नाशिकच्या Malegaon मधील पुरात अडकलेल्या 15 जणांची आता सुटका करण्यात आलेली आहे. रेस्क्यूसाठी हेलिकॉप्टर त्या ठिकाणी दाखल झालं होतं आणि हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं त्या सगळ्यांना आता सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे. कालपासनं हे सगळे 15 जण तिथे अडकले होते
त्यामुळे अगदी जीव मुठीत धरून त्यांनी कशीबशी आपली रात्र काढलेली होती.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मंत्री Dada Bhuse जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरून.
आणि आता हे बघा, जे उरलेले पर्यटक होते अडकलेले, ते सगळेच्या सगळे आता हेलिकॉप्टरमध्ये बसलेले आहेत आणि एक यशस्वी असं रेस्क्यू ऑपरेशन लष्कराच्या मदतीने Malegaonमध्ये या ठिकाणी
सर, आपण पाहतोय Malegaon मध्ये रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि एक मोठा निर्णय खरं तर सरकारनं घेतला आणि हेलिकॉप्टर इथे मागवलं. काय आपली प्रतिक्रिया या संदर्भात?
नाही, निश्चितपणे मी प्रशासनाचा आभार व्यक्त करतो. त्यांनी काल सायंकाळपासून या
पुन्हा आपल्या तळाकडे
हम्म हम्म
संदर्भामध्ये अतिशय चोख भूमिका पार पाडली
निघालेला आहे. आर्मी बेसवर निघाल.
हम्म हम्म
आणि आज हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या सर्व नागरिकांचं, मच्छीमारांचं त्या ठिकाणी सुटका करण्यात आलेली आहे.
हम्म
अर्थात काल जेव्हा ही लोक तिकडे होती, याच्यापेक्षा जास्तीच्या संख्येने हे मच्छीमार तिकडे होते,
आता तिसऱ्या फेरीमध्ये त्यांना या
हम्म
तेव्हाच त्यांना तिथनं बाहेर पडण्याची सूचना करण्यात आलेली होती.
हम्म हम्म
दुर्दैवाने त्याने ते ऐकलं नव्हतं आणि म्हणून हा प्रसंग त्या ठिकाणी निर्माण झालेला होता.
अगदी. हम्म
पूर्ण त्या सवंद गावाच्या पोलीस पाटलांच्या पासून, सरपंच महोदयाच्या पासून तर त्या ग्रामस्थांनी काल रात्रभर जागून तिथे त्यांचं सुटका कशी करता येईल या दृष्टिकोनाचा प्रयत्न केले होते.
हम्म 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 हम्म
धुळ्याची पण NDRF ची टीम त्या ठिकाणी आलेली होती. जिल्हाधिकारी महोदय, महापालिकेचे आयुक्त, स्थानिक आमचे आमदार मुफ्ती इस्माईल, आम्ही सर्वजण या गोष्टीवर लक्ष ठेवून होतो.
हम्म हम्म हम्म
सकाळी पण आम्ही त्यांना पाणी असेल, खाद्यपदार्थ पोचवण्याचं त्या ठिकाणी यश संपादन केलेलं होतं.
हम्म
जिल्हाधिकाऱ्यांनी चांगला पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी हे हेलिकॉप्टर आम्हाला उपलब्ध झालं आणि त्या माध्यमातून त्यांची सुटका झालेली आहे.
अगदी नक्कीच धन्यवाद Dada Bhuse Saam TVशी बोलल्याबद्दल. आपण पाहतो एकूणच सगळ्यांच्या या प्रयत्नानंतर या 15 मच्छीमारांची सुटका करण्यात आली आहे.
करण्यासाठी आणि पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी Malegaonच्या सवंत गाव उर्वरित 5 जण जे आहेत ते आणखी झाला असता, त्यामुळे अगदी जीव मुठीत धरून त्यांनी आपली रात्र काढलेली होती.
त्यामुळे जर प्रशासनानं तुम्हाला तिथे जायला नाही सांगितलं असेल तर अजिबात असं धाडस करू नका, असंही आवाहन यावेळी करण्यात येत आहे.
आणि आता हे बघा, जे उरलेले पर्यटक होते अडकलेले, ते सगळेच्या सगळे आता हेलिकॉप्टरमध्ये.